सो गाईज, आपल्याला प्रत्येक ठिकाणी प्रत्येक काम कोणीही केव्हाही सांगत असतं, पण आपल्याला कोणीच म्हणत नाही की ए तुला माहेरी जावं वाटतंय का, चल लवकर निघूया. पण जर अचानक कोणी आपल्याला बोललं ना तर आपला आनंद गगनात मावत नाही. आणि आज माझ्यासोबत तसंच झालेलं होतं. म्हणजे काहीही प्लॅन न होता मस्त माझं कपडे धुणं भांडी करण्याचंच प्लॅन होतं. धुलिवंदन वगैरे आम्ही खेळलो आणि लगेचच दुपारून मनीषलाच जायचं होतं जळगावला. मग ते अचानकच मला म्हटले की तू पण चलते, तर मी आधी शॉक्ड होते की हे माझी मस्करी करत असतील म्हणून. पण नंतर ते बोलतात अगं मी तिकीट केलं आहे, खरंच चल, भेटलं तिकीट, अचानक जाऊया. आणि मी इतकी खुश होती, पण थोडंसं मला नर्वस पण होती मी, कारण घरात सगळी कामं जशीच्या तशी पडली होती. माझा प्लॅनिंग असा होता की आधी मनीष निघाले की मग मी आवरेल माझं घर निवांत, मला काही वेळच वेळ आहे. पण नंतर माझं जेव्हा जाण्याचं प्लॅनिंग ठरलं तेव्हा मी इतकी खुश होती. मग पटपट सर्व कामं आवरली माझ्या घरातली आणि मी निघाली माझ्या माहेरी जाण्यासाठी. मग झालं असं की घरी फक्त म्हणजे माझ्या मम्मी पप्पांकडे फक्त हेच माहिती होतं की मनीष येणार आहेत. तर मग मी त्यांना तेच सांगितलं की मनीष येत आहेत. मनीष घरातच होते तोपर्यंत मी माझ्या घरच्यांना व्हिडिओ कॉलही केला की मी घरीच आहे, गाऊनवरच आहे, असं त्यांना थोडंसं खरं पटायला पाहिजे. आणि मग त्यांना सांगितलं की मनीष निघाले तुमच्याकडे यायला. आणि नंतर मग म्हटलं आता, कारण माझ्या घरचे मला दर 15 मिनटात 20 मिनटात त्यांचे फोन येतात माझ्या ह्याच्यावर. मग अजून म्हटलं यांना काय सांगायचं, प्रत्येक वेळेस मी कॉल नाही रिसीव्ह करणार ते घाबरतील. मग मी नवीनच प्लॅन केला. मी बोलली आमच्याकडे होळीचा थोडा मोठा प्रोग्राम आहे, सो मी तिथे चालली आहे, रात्री 9:30-10 वाजताच तुम्हाला फोन करेल, सो मला कोणीच फोन करू नका. तर त्यांना ते खरं पटलं आणि त्यांनी मला खरंच कोणी फोन केले नाही तेवढा वेळ. पण असं झालं की 9-9:30ला मम्मीचा मला ट्रेनमध्येच कॉल आला. नशीब एवढं चांगलं की ट्रेन थांबलेली होती, तेवढ्या वेळात मम्मीशी बोलून घेतलं की मी गार्डनला बसलेली आहे, तुझ्याशी नंतर. म्हणजे हे पूर्ण प्लॅनिंग चाललेलं होतं. आणि कधीतरी जर मला वाटलं ना की surprise जायचं आहे मम्मी पप्पांना, तर मी आधी पप्पांना सांगून ठेवते. म्हणजे मम्मीला माझ्या बहिणीला वगैरे surprise द्यायचं तर मी पप्पांना सांगून ठेवते की पप्पा मी येते, असं असं प्लॅनिंग आहे, मला घ्यायला या, जेवण वगैरे बनवून ठेवा, हे सर्व सांगते. बट आज ह्यावेळेस मी कोणालाच कोणालाच सांगितलेलं नव्हतं. आणि झालं असं मग की जाण्याचे वांदे होते. म्हणजे आता ते येणार, त्यांना घ्यायला भाऊ येणार होता, तर तो एकच गाडी आणेल आणि माझी बॅगही होती, माझ्यासोबत कृष्णा मी, म्हणून 2 गाड्या लागणार होत्या. मग आता त्याला सांगायचं कसं. सो जसं आम्ही जळगावच्या जवळपास पोचलो ना, तसं त्याला मग फोन केला यांनी की माझ्याकडे मोठी बॅगही आहे, तू घरी कोणाला सांगू नको, पण 2 गाड्या घेऊन ये. मग त्याने मित्राची गाडी वगैरे मागवली, पण तो बोलतो की मला थोडासा डाऊट आलेला दीदी की तूच असशील मोठी बॅग, कारण जिजू कधी मोठी बॅग वगैरे असं काही आणत नाही, तर मला थोडासा डाऊट आलेला.
हे सर्व त्याचं चाललेलं. सो इतकी मज्जा आली त्या दिवशी, म्हणजे तो वेगळाच सीन होता. आणि जसं जसं जळगाव येत होतं ना तसं मला अजून एक्साइटमेंट होत होती की कधी घरी पोचते, यांच्या रिॲक्शन काय असतील वगैरे. आणि मम्मीने तर आधी त्याला ओळखलंच नव्हतं की हा आहे म्हणून. आणि बघा भावाला सांगितलेलं होतं तरीसुद्धा तो शॉक्टमध्ये समोर उभा होता, म्हणजे तो आम्हाला घ्यायलाही पुढे सरकत नव्हता, एकाच जागेवर उभा होता. तर हे असा तो दिवस होता आमचा आणि खूप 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 छान वाटलं.
काय रे?
आणि हे बघा मामा भाच्याचं प्रेम, 2 मिनटं त्याला सोडलेला नाही आहे. आज आम्हाला इथे 4 ते 5 दिवस झाले पण अजूनही त्याला सोडत नाही आहे. आणि मामा मामा मावशी कंटिन्यू चाललं आहे. सो फायनली आम्ही जळगावला पोहोचलो आणि आता चाललो आहे घरी. तर घरी गेल्यावर तुम्ही मम्मी पप्पांच्या सर्वांच्या रिॲक्शन बघा. आधी तर मम्मीने खूप जास्त बोलून घेतलं की तुला कळतं का, सांगायचं वगैरे हे सर्व. आणि गाडीवर भावाचं चाललं होतं, दीदी तू इतकं बोलणं खाशील ना, surprise दिलेलं आहे ना, खूप बोलणं खाशील. कारण मम्मीने त्यांनी जेवण करून घेतलेलं आहे आणि जिजून त्यांच्यासाठी फक्त चिकन काढून ठेवलं आहे, तुझ्यासाठी जेवण पण नाही आहे घरी. सो तू इतकं बोलणं खाणार नाही त्याचं मला म्हणजे मस्करी करत होता आणि खूप चाललेलं त्याचं, पण सर्वांना खूप आनंद होता आणि खूप मज्जा आली. सो त्याच्या फ्रेंडच्या गाडीवर मनीष निघाले होते पुढे आणि जाऊन ते खालीच थांबलेले होते. आणि मग नंतर आम्ही मस्त स्लो स्लो घरी चाललेलो होतो. आता तुम्ही घरच्यांच्या रिॲक्शन बघा.
यांना माहिती होत वाटतं का? आले वा. आले तुझ्यासाठी गोली मारायला घेऊन आली. आले आले खाली. अरे वा.
सोड.
आलो आलो चला. थांबा ना.
थांब ना.
कोणी आणलं तुला?
सोड सोड. सोड त्याला.
फोन नका करता म्हणे आम्हाला.
तुला काय?
आले आपण किती मस्त करणार आहे आता. दीदी मला झोप लागून गेली.
वाव. मग ही रात्रीची वेळ होती आणि असं जे गप्पा मारायला आम्ही बसलो तर आम्हाला काहीही माहीत नव्हतं की किती वाजणार आहेत आम्हाला काय. आणि पप्पांची ही नाईट होती तर पप्पाही नाईटला जाणार होते, पण त्यानंतर पुन्हा आमच्या गप्पा तशाच कंटिन्यू चाललेल्या होत्या. आणि जास्तीचा प्रवास करून आली म्हणून मला नेहमी कमरेत त्रास होत असतो. सो लगेच माझ्या बहिणीने मालिश करून दिली आणि नंतर पप्पांनीही करून दिली. सो इतकं रिलॅक्स वाटत होतं. म्हणजे बघा घरी असं असतं की आपल्याला जेव्हा आपण आपल्या घरी असतो ना, कोणीच म्हणत नाही की तुझं काय दुखतंय काय नाही. उलट आपल्याला कामं सांगतात की चल आता जेवण बनव, हे कर ते कर. पण माहेरी असं असतं की ते आधी आपलं दुखणं विचारतात की तुला काही होतंय का, दुखतंय का. ह्या सर्व गोष्टी माहेरी असतात आणि माहेरीच भेटतात आपल्याला ह्या सर्व गोष्टी. आणि माहेरशिवाय चांगला प्लेस आपल्यासाठी कुठलाच नाही आहे. कितीही दूर दूर तुम्ही फिरायला जा, पण माहेरसारखं सुख आपल्याला कुठेच भेटत नाही.
सो चला, इथे फायनली मॉर्निंग झालेली होती. मस्त तुम्हाला झाडं दाखवत होती, जे मी नेहमी दाखवत असते. त्यानंतर मग मस्त आम्ही चहा वगैरे घेतला, सर्वांनी नाश्ता केला आणि परत अशी मीटिंग भरली होती आमची आणि छान गप्पा मारत होतो. जेवढ्या गप्पा माराव्या तेवढ्या कमी असतात माहेरी येऊन. नंतर दुपारच्या वेळेला मामांचा मुलगा आला होता भेटायला. म्हणजे त्यांना जसेही फोन जातात ना की मी आली आहे जळगावमध्ये, ते एवढ्या लांबून मला भेटायला येतात. मामा, आजी, मामी सगळे येतात आणि हा मामांचा मुलगाही आला होता. सो त्याच्यासोबत खूप साऱ्या गप्पा मारल्या. मग तो जाताना मी एक छोटीशी क्लिप रेकॉर्ड केली. नंतर कृष्णाची अंघोळ करून त्याला झोपवून दिलं, कारण खूप पाहुणे येणार होते आमच्या घरी. मावशीच्या मुलीचा साखरपुडा आहे, तर त्या साखरपुड्याची शॉपिंग करायची होती. सर्व मार्केटला गेले होते इथं मम्मी आणि ते सर्वजण. आम्ही प्रवासाचे थकलेलो होतो, सो मी आराम करण्याचंच ठरवलं, मी गेली नव्हती.
हे गाईज, तर माहेरी आहे आज पहिला दिवस आणि आता खूप सारे पाहुणे येत आहेत आमच्या घरी. मावशीच्या मुलीचं लग्न जमलेलं आहे आणि तिचं आज साखरपुड्याचं आज शॉपिंग करायची होती. ॲक्च्युली 24 मार्चला तिचा साखरपुडा आहे आणि माझं तर मी तर काही राहणार नाही शक्यतोवर, कारण कृष्णाचे एक्झामही आहे, त्यामुळे मला जावं लागेल. पण बाकीचे लोकं जातीलच आणि लग्न तर आहेच पुढे, सो तुमच्यासोबत शेअर करेलच. तर आत्ता सर्व गेस्ट येत आहेत. माझ्या बहिणीने आणि मी पूर्ण घर आवरून काढलं आहे. दिवसभर असंच टाईमपास चालला होता. भाऊ आला होता माझा भेटायला, तुम्ही बघितलंच असेल. त्याच्यासोबत बऱ्याचशा गप्पा मारल्या आणि तो जाताना एक छोटीशी क्लिप मी रेकॉर्ड केली. माहेरी काय येणं झालं, कसं येणं झालं सर्व तुम्ही ऐकलंच असेल आणि खूप मोठं surprise भेटलं होतं घरच्यांना. खूप मज्जा आली पण surprise देऊन. आणि मग रात्री पार 2 वाजेपर्यंत आम्ही गप्पा मारत बसलो होतो आणि थकवा तर अजिबात आला नाही. म्हणजे तिथून जेव्हा आले ना मी, तर मला खूप खूप थकायला होत होतं, खूप जास्तच थकवा येत होता. पण पप्पांनी माझ्या, तुम्ही बघितलंच किती छान मसाज करून दिली आहे, माझ्या बहिणीने छान मसाज करून दिली. सो आता एकदम रिलॅक्स आहे आणि अजिबात कुठलाच थकवा मला जाणवत नाही आहे. सो चला, आता पाहुण्यांचीच वाट बघतोय आम्ही. नवरदेवही येणार आहे घरी आणि नवरी तर आहेच आमची. तर क्लिप घेता आले तर नक्कीच क्लिप घेईल मी, पण नाहीच जमलं तर लग्नामध्ये तुमच्यासोबत शेअर करेलच. सो चला, त्यांची वाट बघते, आलं की तुमच्यासोबत शेअर करते.
सो गाईज, माझी मम्मी सकाळची गेली आहे मार्केटला. ओके, मी तुम्हाला सांगितलं की साखरपुड्याची शॉपिंग करायला गेले आहेत. आता संध्याकाळ झाली आहे, 6 6:30 काहीतरी झालेले आहे आणि मम्मीचा कॉल आला. आम्ही इतके हॅप्पी की आम्हाला वाटलं मम्मी येते मस्त काहीतरी आणेल वगैरे येईल मस्त. मम्मीचा कॉल आला, मम्मी बोलते बेटा 15 लोकांच्या चपात्या करून <laughs> 15 लोकांच्या चपात्या करून ठेवा, आम्ही येतोय सर्वजण जेवायला. आमच्या दोघांकडे टास्क आहे आता, आम्हाला 15 ते 20 लोकांच्या इथे चपात्या करायच्या आहे, प्लस भात बनवायचा आहे. <laughs>
<coughs> सॉरी. ओके, सो टास्क दिलाय, आता तो पूर्ण करावाच लागणार आहे आम्हाला दोघींना. किचनमध्ये हाल बेहाल होणार आहेत, कारण एवढी गरमी होते इथे की काय सांगू. सो चला लागूया पटपट कामाला.
त्यानंतर पाहुणे आले, जेवणं झाली आणि ही वेळ होती जाण्याची पाहुण्यांची. म्हणजे पाहुणे कोण होते तर जे आता नवीन मेंबर आलेत घरामध्ये, मावशीच्या मुलीचं लग्न जमलं आहे, तर या ब्लॅक ड्रेसवर जे आहेत त्या त्यांच्या ननंदबाई आहेत. समोर माझे मावशी काका आहेत आणि मावशी काका बघा कंटिन्यू रडत होते, कारण मुलगी जाण्याचं दुःख हे फक्त आईवडिलांनाच असतं. एवढं वर्ष आपण मुलीला सांभाळतो आणि एकदमच झटक्यात ती मुलगी आपल्यापासून दूर निघून जाते, तर हे दुःख आईवडिलांना खूप जास्त प्रमाणात असतं. तर इथे मावशी काका दोघं रडत होते. इकडे साईडला मावशीची मुलगीच आहे, तिचीच लहान बहीण, आणि पिस्ता साडीवर ज्या आहेत त्या मावशीच्या मुलीच्या सासू आहेत आणि हे समोर सासरे आहेत. त्यानंतर बघा ही आमची नवरी बाई आणि आता मी तुम्हाला नवरदेव दाखवते. तर रिॲक्शन अशी होती ना की ते फक्त हसत होते. हे बघा त्यांना हसायला आलं आणि नेमकं मी ती क्लिप अजून थोडी मोठी करायला पाहिजे होती, पण ते झाली नाही. म्हणजे मी त्यांना त्या वेळेला बोलली पण की ही क्लिप मी यासाठी रेकॉर्ड केली आहे कारण ती बोलेल तुम्हाला पुढे की मी रडत होते आणि तुम्ही हसत होते. हे अशी सर्व मस्करी चाललेली. फायनली ते जायला निघाले. मावशीन ते आमच्या सकाळी जाणार होते, फक्त जे नवरदेव आणि ते होते ते जाणार होते. तर आम्ही त्यांना पोहोचवायला खाली आलो होतो आणि समोर बघा कशी मीटिंग चालली होती. सो मी इथून त्यांना चिडवत होते आणि त्यांचं सर्व काही रेकॉर्ड केलं मी. खूप छान ही मोमेंट होती, खूप मस्त. जसं लग्न होईल तेही तुमच्यासोबत शेअर करेल आणि खूप छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. नेक्स्ट मॉर्निंगला मावशी आणि ते पण निघाले होते सर्वजण. सो चला ह्या व्हिडिओला इथंच थांबवते. असा हा माहेरचा पहिला दिवस होता माझा आणि तो पण खूप छान होता. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमचं असंच खूप सारं प्रेम माझ्यावर असू द्या. मी लवकरच भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओ लेट आल्याबद्दल खूप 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 सॉरी. आत्ता रेग्युलरली व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करेल, पण I hope की तुम्ही समजत असणार की माहेरी आल्यावर आपली कंडिशन कशी असते, आपण बिलकुल कुठलंच काम करण्याच्या ह्याच्यात नसतो. सो चला ह्या व्हिडिओला इथंच थांबवते. भेटते लवकर पुढच्या व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. Bye bye.